मला असं वाटतं आपल्या आपल्या पक्षाची आपण चिंता करावी. तुमच्या तोंडाला आम्ही फेस आणला होता. तुम्ही जर पैशाचं आणि ईव्हीएमचं राजकारण केलं नसतं तर तुम्ही मला असं वाटतं पाच पंचवीस हजारांनी पराभूत झाले असता. आणि मजबूत उमेदवार दिला, त्याचा राग त्यांच्या मनात होता. तो उमेदवार द्यावा असं त्यांना वाटत होतं, तो आता त्यांचा सेक्रेटरी झालेला आहे आणि त्याला आम्ही उमेदवारी द्यावी असं होतं, कारण हे सगळं मॅनेज होतं आधीपासून, आम्हाला माहिती होतं आम्ही काही कच्च्या गुरुचे चेले नाही आहेत. आणि म्हणून मजबूत उमेदवार दिला. निवडून येता येता तुमच्या तोंडाला फेस आला. मला एक सांगा, ही पागल आहे का कोणी? ज्या उमेदवाराविरुद्ध उमेदवार द्यायचा त्याला विचारून उमेदवारी दिली जाणार का? या सगळ्या गोष्टी कपोलकल्पित आहे. <clears throat> Sanjay Shirsat फार राज्याचे नेते सम स्वतःला समजतात. मला असं वाटतं पश्चिमच्या बाहेर तरी त्यांना कोणी विचारतं का येणार का कळेल त्यांना. काही दाखवणार नाही. तुमच्या तुमच्या मुंबईतल्या धंद्यात तुम्ही व्यस्त राहाल. तुमचे तुमचे मुंबईतले काय काय धंदे आम्हाला सगळ्यांना चांगल्या पद्धतीनं माहिती आहे. तुम्हाला <clears throat> या सगळ्या गोष्टी करायच्या होत्या तर मागच्या वेळ त्याच्यात मतदारसंघाची काय स्थिती, दुरावस्थाच आहे ना तुमच्या मतदारसंघाची. आज सगळ्या भागामध्ये अनेक वेगवेगळे प्रश्न आहे, कुठं सोडवण्यासाठी. हे तर नॉन रेसिडेन्शियल संभाजीनगरकर आहेत संजय शिरसाट, म्हणजे नॉन रेसि मागच्या <clears throat> जवळपास पंधरा वर्षापासून ते नॉन पंधरा काय जास्त वर्ष झाले असतील संभाजीनगरामध्ये सुट्टीच्या दिवशी राहणार आहेत ते, बाकी पाच दिवस तर ते मुंबईतच राहतात. आणि काय विकासाचे काय दिवे लावणार आहे ते? <laughs> तुमच्या पक्षाचा विषय आहे. नुसतं पालकमंत्री पद म्हणून नका भाऊ, पालकमंत्री जबाबदारी म्हणून बघा, असं माझी त्यांना विनंती आणि सूचना दोन्ही पण आहे. <clears throat> हे बा स्पष्ट सांगतो ना, बदल्या याचं रिझर्वेशन उचलून दे, त्याचं रिझर्वेशन उचलून दे, दलाली धंदे यांचे <clears throat> अनेक प्रकरणातून स्पष्ट करून दाखवू ना, अनेक प्रकारे बदल्या या कुठल्या कुठल्या त्यांचे पत्राचं रेकॉर्ड आहे माझ्याकडं, मुख्यमंत्री कार्यालयातून मी मागवलो होतो की रायगडच्या बदल्या करा, पालघरच्या बदल्या करा, सिंधुदुर्गच्या बदल्या. काय संबंध आहे त्यांचा? हे संभाजीनगरचे राहणार आहे, संभाजीनगरला एखादी बदली सुचवली मुख्यमंत्री तर मी समजू शकतो. रायगड, सिंधुदुर्ग, पालघर, रत्नागिरी इकडच्या बदल्यांचे पत्र यांचे कित्येक लोकांचे, आणि ते पत्र आणि ते करून घेतलेले आहेत त्यांनी. असं पण नाही की नुसतं पत्र दिलं, स्वतः व्यक्तिगतरित्या करून घेतलेले. मग तर त्याचा सगळा कच्चा चिठ्ठा माझ्याकडे जमा आहे. मला सांगा ना, सिंधुदुर्गची एखादी बदली करायचा संजय शिरसाटांचा काय, हा संभाजीनगरात एखादा आला पाहिजे किंवा आला नाही पाहिजे असं मी समजू शकतो. सिंधुदुर्गशी काय घेणं, रायगडशी काय घेणं, पालघरशी काय घेणं, असे अनेक विषय, असे अनेक पत्र त्यांनी दिलेले आहे सी एम ऑफिसला. सी एम ऑफिसमधून ते पत्रच पब्लिश झालेले आहे. मी एकदा सगळी यादी मागवली होती मागच्या काळात, त्यात सगळ्यात जास्त पत्र होतं यांचे. हे कशासाठी देतात?